नमस्कार, मी सुनील यावलीकर. मी लिहितो आणि चित्र काढतो. माझी अस्वस्थ वर्तमान, कायावाचा मने या दोन कादंबऱ्या, पीळ हा कविता संग्रह आणि सरतं काही सोडू नये हा वैचारिक लेखसंग्रह प्रकाशित झालेला आहे. या निमित्तानं मी आपल्यासमोर एक माझी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे भास. वात्सल्य ओल्या देही माझ्या, वात्सल्य ओल्या देही माझ्या, पिंपळाची हिरवी सळसळ. वात्सल्य ओल्या देही माझ्या, पिंपळाची ओली सळसळ. गंधित नाद पुन्हा फुंकतो, गंधित नाद पुन्हा फुंकतो, छातीमध्ये श्वासांचे बळ, छातीमध्ये श्वासांचे बळ. पायाशी मग घुटमळतो, पायाशी मग घुटमळतो, दीर्घ जुना एक पावल्या. पायाशी मग घुटमळतो, दीर्घ जुना एक पावल्या. काळीज माया पांघरती, काळीज माया पांघरती, बाभळीच्या वृद्ध सावल्या, बाभळीच्या वृद्ध सावल्या. तलावाच्या काठावरती, तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे, तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे. काळवंडल्या पाण्यावरती, काळवंडल्या पाण्यावरती, तरंगती तुझे गूढ हसे, तरंगती तुझे गूढ हसे. अशा निवांत देह प्रहरी, अशा निवांत देह प्रहरी, भरून घ्यावा प्राणात श्वास. अशा निवांत देह प्रहरी, भरून घ्यावा प्राणात श्वास. हरवून जाण्याआधी सारे, हरवून जाण्याआधी सारे, मंतरलेले जिवंत भास, मंतरलेले जिवंत भास. धन्यवाद.